महानगरपालिका निवडणुकांना सुरुवात झाली तरी सुद्धा अजून राज्यात कुठेच ठाकरे बंधूंच्या सभा होत नाही बरोबर आहे ह्यांच्या सभा होत नाही कारण जनतेसमोर उभा राहण्यासाठी जे काम करावं लागतं ना तेच या बंधूंनी कुठंच केलेलं नाही यांनी लढाईच्या आधीच पराभव मान्य केलाय अहो हे पळकुटे लोक का आहेत कार्यकर्त्यांची यांना काही पडलेलीच नाहीये आणि म्हणून तरी नगरपालिका निवडणुकांच्या मध्ये सुद्धा हे प्रचाराला कुठेच फिरले नाही तुम लढो हम कपडे संभालते अशाच पद्धतीची वृत्ती ह्या था दोन्ही ठाकरे बंधूंची आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये मिसळण्यासाठी जी, जनते जी हिंमत लागते जे कष्ट करावे लागतात ते घेण्याची त्यांची तयारीच नाहीये कारण आतापर्यंत हे लोक फक्त ऐशो आरामी जीवन जगले आणि फक्त पत्रकार परिषदांच्या मधून बोल बच्चनगिरी करणं एवढंच त्यांना माहिती आहे जसं म्हणतात ना की भागने वाले को कुछ नहीं मिलता लेकिन वाले के कदमो मे सारा जहा होता आणि त्यामुळे जनता ही लढवय्या नेत्याच्या माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशीच उभी राहणार आहे आणि लढण्याआधीच पराभव मान्य करणाऱ्या आणि फक्त मीडियाच्या समोर बोल बोलबच्चनगिरी करणाऱ्या या दोन्ही संधी साधू बंधूंना धडा शिकवणार आहे